पांढरेवाडी पश्चिम गावाचा आक्रोश पुन्हा एकदा उफाळून आला आहे. गेली 12 वर्षे नागरी सुविधांपासून वंचित असलेल्या ग्रामस्थ आता प्रशासनाला अंतिम इशारा देणार आहे. आता यावेळी मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन उभारण्यात येणार आहे. 2013 मध्ये पांढरेवाडी येथील निम्न खैरी प्रकल्पाची धार तुंबण्यात आली आणि पांढरेवाडी गावाचे दोन भाग झाले, पांढरेवाडी पूर्व आणि पांढरेवाडी पश्चिम. 2012 मध्ये पुनर्वसन केल्यानंतर आजतागायत रस्ते, आरोग्य सुविधा, वीज पुरवठा, स्मशानभूमी, रास्तभाव दुकाने, बँक, पोस्ट ऑफिस यापैकी एकही सोयी उपलब्ध करून दिल्या नाही. ग्रामस्थांनी 2016 मध्ये तलावात सामूहिक जलसमाधी घेण्याचे निवेदन दिले होते. त्यावेळी प्रशासनाने मध्यस्थी करत 2018 पर्यंत सर्व कामे पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. मात्र काम काहीच झाले नाही. 2022 मध्ये पुन्हा जलसमाधी आंदोलन झाले. शेकडो पुरुष व महिला खैरी तलावात उतरल्या. प्रशासनाने तात्पुरता कच्चा पूल व रस्त्यावर मुरमाची मलमपट्टी करून प्रश्न मिटवला. याबाबतही तरुण गर्जना न्यूजने लाईव्ह प्रक्षेपण केले होते. पण यंदाच्या पावसात रस्ता वाहून गेला तर पूल धोकादायक झाला आहे आणि आता यावरूनच जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. आज परिस्थिती इतकी बिकट आहे की पालकांसोबत शिक्षकांनाही मुलांना पाण्यातून जाऊन शाळेत आणावं लागतं. मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून ग्रामस्थ जीवाची बाजी लावत आहे. पहा मुख्याध्यापक पांडुरंग कुमठकर व सहशिक्षक सतीश शिंगाडे यांच्या प्रतिक्रिया.
शेळगाव येथील या खैरी नदीचा जो पूल आहे, हा पूल पूर्णपणे पाण्याखाली असून या ठिकाणी ग्रामस्थ, त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी या पुलावरून जात येत आहेत. आत्ताच आम्ही शाळेतल्या विद्यार्थ्यांना या पुलावरून साखळी पद्धतीनं त्यांना सोडवलेलं आहे आणि एक प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की या ठिकाणी हा जो पूल आहे, हा पूल लवकरात लवकर तात्काळ दुरुस्त करून या ठिकाणी विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान असेल ते नुकसान होणार नाही. त्याचबरोबर ग्रामस्थांची जी काही गैरसोय होत आहे ती गैरसोय दूर करण्यासाठी लवकरात लवकर प्रशासनानं यावरती वेळीच लक्ष देऊन हा पूल तात्काळ लवकरात लवकर मंजूर करून पूर्ण करावा, अशी एक शेळगावकरांच्या आणि विद्यालयाच्या वतीनं मी पूर्ण विनंती करतो. धन्यवाद.
ठिकाणी या खैरी नदीच्या पुलावर आम्ही उभा आहोत. दररोज आम्हा शिक्षकांना, या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ने आण करण्यासाठी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन थांबावं लागतंय. या पांढरेवाडीचं पुनर्वसन झाल्यानंतर पांढरेवाडी पश्चिम गावाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी या रस्त्याचं आणि या पुलाचं काम होणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून यामुळं इथून या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ने आण करण्यासाठी पालकांना इथपर्यंत यावं लागतंय. आम्हा सर्व शिक्षक आणि या ठिकाणी असणाऱ्या सेवकांना या ठिकाणी येऊन थांबून साखळी पद्धतीनं विद्यार्थ्यांना या ठिकाणाहून ने आण करावी लागते. तरी प्रशासनाला एकच विनंती की तात्काळ या रस्त्याचं आणि पुलाचं काम पूर्ण करावं, अशी विद्यालयाच्या वतीनं आणि पांढरेवाडी, शेळगाव या परिसरातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
दरम्यान निम्न खैरी प्रकल्प 100% भरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, ज्यामुळे ग्रामस्थांचा धोका अधिकच वाढला आहे. गावकरी प्रशासनाला अखेरचे लेखी निवेदन देऊन स्पष्ट इशारा देणार आहेत, जर तातडीने कायमस्वरूपी सोयी सुविधा उपलब्ध केल्या नाहीत तर मोठ्या प्रमाणावर तीव्र जन आंदोलन छेडले जाईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार असणार आहे. पांढरेवाडी पश्चिम ग्रामस्थांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या पूर्ण होणार का, की पुन्हा एकदा आश्वासनाच्या नावाखाली केवळ वेळ मारून नेली जाणार, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. Tarun Garjana Newsसाठी राहुल शिंदे, धाराशिव.
नमस्कार. पांढरेवाडी ग्रामस्थांच्या वतीने 5 ऑगस्ट 2023 साल 23 रोजी पांढरेवाडी शेळगाव या रस्त्यासंदर्भात जलसमाधीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार अशा अनेक ठिकाणी दिलेलं होतं. आज तागायत त्या रस्ता पूर्ण झालेला नाही आणि आता पाऊस झाल्यामुळं तर तिथून येणं जाणं लहान मुलांना, शाळकरी मुलांना, वयस्कर माणसांना शक्य होत नाही. तिथून नळ्या वाहून गेल्या आहेत, पाणी त्या पुलावरून पाणी जात आहे, त्याच्यामुळे येण्या जाण्यासाठी खूप नागरिकांना, लहान मुलांना त्रास होत आहे. तरी प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, नाहीतर पुढील काळात एक मोठं आंदोलन केलं जाईल. जनावरं, माणसं सगळी आम्ही पाण्यात उतरून हे आंदोलन करू, ह्याची प्रशासनाने नोंद घ्यावी.